Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा, गुढीपाडव्याचा मुहूर्त, त्याचबरोबर काही उपाय सांगणार आहे. अकरा कवड्यांचा उपाय व लिंबाच्या पालांचाही उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर गुढीपाडव्याचा मुहूर्त यंदा नऊ एप्रिलला म्हणजेच मंगळवारी गुढीपाडव्याचा सण सगळीकडे साजरा केला जाईल. या दिवशी घरोघरी उभ गुढी उभारून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. चैत्र महिन्याची प्रतिपदा आठ एप्रिलला म्हणजे सोमवारी रात्री अकरा वाजून पन्नास पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. ही प्रतिपदा दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिलला आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे रात्री. त्यामुळे यंदा गुढीपाडव्याचा सण हा नऊ एप्रिलला मंगळवारी साजरा होणार आहे. मंगळवारी नऊ तारखेला सकाळी सहा वाजून दोन मिनिटे ते दहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर उठून गुढी उभा करावी. महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढीची पूजा केली जाते आणि दिमाखात गुढी उभारली जाते. या गुढीच्या जवळ रांगोळी काढली जाते. गुढीला फुलांचा हार, साखरेची गाठी वाहिल्या जातात. गुढीपाडव्याला उभारली जाणारी ही गुढी म्हणजेच ध्वजच असतो आणि प्रतिपदेच्या तिथीला मराठीमध्ये पाडवाही असे म्हटले जाते. त्यामुळे या पर्वाला किंवा या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला गुढीची पूजा करायची आहे. ज्या जागेवर आपण गुढी उभारणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या गुढी उभारण्याच्या जागेवर रांगोळी काढावी व घर फुलांनी व माळ्यांनी सजवावे. घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानाचे तोरण किंवा अशोकाच्या पानांचे तोरण बांधावे. त्यानंतर गुढी म्हणजे आपण जी बांबू घेणार आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यावर हळदी कुंकू लावून त्याच्यावर कलशावर हळदी कुंकूही लावायचे आहे व त्या कलशावर स्वस्तिकही काढायचे आहे. त्याचबरोबर आता रेशमी कापडही गुंडाळायचे आहे. त्यावर फुलांचा हार, साखरेच्या गाठी आणि कडुलिंबाचा पाला गुंडाळायचा आहे. हळदी कुंकू अक्षता वाहून गुढीची पूजा करावी. अगरबत्ती धूप लावावे. त्यानंतर नारळ फोडावा व पुरणपोळीचा नैवेद्य आपण गुढीला दाखवणार आहे.
त्याचबरोबर आपल्याला काही उपायही करायचे आहेत. तर मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. पहिला आहे कवड्यांचा, अकरा कवड्यांचा व दुसरा आहे कडुलिंबांच्या पालाचा. पहिल्यांदा आपण अकरा कवड्यांचा उपाय जाणून घेणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी अकरा कवड्या जर आपण त्याचे योग्य ठिकाणी नियोजन केले तर आपल्याला कव त्यामुळे मालामालच होणार आहे, म्हणजे आपणाला लक्ष्मीची भरभराट होणार आहे. तर ती कशी होणार आहे तर ते आज आपण जाणून घेऊया. तर कवड्या मग पांढऱ्या, तपकिरी, पिवळ्या आणि चितकबरी रंगाच्या असतात. यांना देवी लक्ष्मीचेच रूप मानले गेलेले आहे. या समुद्राहून प्राप्त होतात. तर मग पाहूया ह्या कवड्यांचे आपल्याला कशा प्रकारे नियोजन करायचे आहे, म्हणजे काय केल्यानंतर आणि त्या कवड्या कुठे ठेवल्यानंतर आपल्याला धनाची प्राप्ती होणार आहे व लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. तर पहिला आहे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुढीपाडवा पूजन केले जाते. त्यासाठी अकरा कवड्यांची पूजा करावी. या कवड्या पिवळ्या रंगाच्या कापडात बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवाव्या. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये भरभराट येते. त्यासाठी तुम्हाला अकरा कवड्या पूजा करायची आहे व एखाद्या पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. दुसरी आहे आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी म्हणून गुढीपाडव्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर अकरा कवड्या लाल कपड्यामध्ये बांधून लटकवून ठेवाव्यात. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत नाही व सकारात्मक आपले घर राहते. त्यासाठी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी हाही उपाय करायचा आहे. एखाद्या लाल कपड्यामध्ये अकरा कवड्या तुम्हाला बांधून घराच्या मुख्य दरवाजावर ठेवायच्या आहेत. तिसरा आहे वाईट दृष्टीपासून वाचवण्यासाठी गुढीपाडव्याला एक पिवळ्या रंगाची कवडी आपल्या गळ्यात ताबीज म्हणून घालावी. असे केल्याने वाईट दृष्ट लागत नाही. जर घरामध्ये लहान मुलं असेल किंवा एखाद्या मनुष्याची घरात जर जास्त भरभराट होत असेल तर काही म्हटलं जातं ना, बाहेरच्यांना बघवलं जात नाही किंवा बाहेरचे लोक आपल्यावर नजर दोष केले जाते. त्यावेळेस तुम्हाला जेव्हा असे वाटत असेल की ह्या व्यक्तीला माझ्यासारखीच नजर लागते किंवा आमची घराची भरभराट झालेली बाकीच्यांना बघवत नाही, तर त्यावेळेस म्हणजे त्या दिवशी म्हणजे पाडव्याच्याच दिवशी तुम्हाला एक कवडी ताबीज म्हणून आपल्या गळ्यामध्ये घालायची आहे आणि ती कवडी पिवळ्या रंगाचीच असावी. आणि चौथा आहे गुढीपाडव्याच्या दिवशी अकरा पिवळ्या कवड्या हिरव्या रंगाच्या कपड्यात बांधून लपवून ठेवल्याने कुबेर देवता प्रसन्न होतो. तर चौथाही उपाय सगळ्यात साधा आणि सोपा आहे. तुम्हाला हिरवे कापड घ्यायचे आहे. त्या हिरव्या कापडामध्ये अकरा पिवळ्या कवड्या तुम्हाला त्यामध्ये बांधून ठेवायच्या आहेत. असे केल्याने तुमच्यावर कुबेर देवता म्हणजे लक्ष्मी माताच प्रसन्न होणार आहे. दुसरा उपाय आहे कडुलिंबाचा, म्हणजे कडुलिंबाचा पाला प्रसाद म्हणून आपण खाल्ला जातो. तुम्हाला आवडत जरी नसला तरी कडुलिंबाचा पाला तुम्हाला या दिवशी आवर्जून खायचा आहे. गुढी उभारून झाली की प्रसाद म्हणून धने, गूळ आणि कडुलिंबाचा पाला दिला जातो. धने गूळ खाऊन सम संपतील आणि परंतु कडुलिंबाचा पाला चघळताना तोंडाची पार दशा होते, तरीसुद्धा कडुलिंबाचा तुम्हाला या दिवशी मान आहे. नववर्षाची गोडी दिवशी अशी कडू सुरुवात करण्यामागे नक्की काय प्रथा आहे? तर या सणात कडुलिंबाचे महत्त्व काही वेगळेच आहे. हा वृक्ष सदाहरित आणि सदापर्णी आहे. याची पाने, फुले, खोड हे सर्व घटक औषधांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. अनेक दुर्धर व्याधी नाहीशा करण्यासाठी कडुलिंबाचा उपयोग केला जातो. उन्हाळ्यात शरीरातील उष्णता वाढते, अनेक त्वचारोग डोके उभे करतात, यावर कडुलिंब उपयोगी आहे. आणि म्हणूनच पाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने टाकून तापवलेल्या पाण्यात स्नान करावे असे आयुर्वेदामध्ये आवर्जून सांगितलेले आहे. कडुलिंब रक्तशुद्धी करते आणि म्हणूनच कडुलिंबाची पाने, फुले, ओवा, मीठ, हिंग यांची एकत्र चटणी करून खायला दिली जाते. धने, गूळ यांची गोळी करून खावी आणि यामुळे चरक चरक संहितेत सांगितले आहे कडुलिंबाचे इतरही उपयोग आहेत. गुढीला लावण्यात येणारा कडुलिंबाचा पाला हा एकदम फायदेशीर आहे. त्यासाठी आरोग्यासाठीही अतिशय फायद्याचा आहे. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यात घालण्यासाठीही आपण याचा उपयोग करतो. त्याचप्रमाणे काही फायदेही आहेत. पहिला आहे त्वचेसाठी फायदेशीर. कडुलिंब जंतुनाशक आहे, त्यामुळे त्वचा विकारात कडुलिंबाच्या पाल्याचा अतिशय चांगला उपयोग होतो. त्यामुळे आंघोळीचे पाणी गरम करताना पाण्यात टाकल्यास त्यातील गुणधर्म पाण्यात उतरतात. हे पाणी अंगावर घेतल्यास त्वचा विकारही दूर होण्यास मदत होतात. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वात महत्त्वाचा म्हणजे कडुलिंबाचा पाला. जर आपल्यामध्ये काही निगेटिव्ह असेल तर ते त्या दिवशी आपण गुढीच्या दिवशी जो लावलेला असतो तो कडुलिंबाचा पाला जर आपण सेवन केला तर आपल्यामधील जी निगेटिव्हपणा आहे, जे नकारात्मकता आहे ते पूर्णपणे निघून जाते. त्यामुळे सर्वांनी आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचा पाला सेवन करावा. तर अशा प्रकारे आज आपण गुढीपाडवा, गुढीपाडव्याचे महत्त्व, त्याप्रमाणे गुढीपाडवा कशी उभा करावी, त्याचा योग्य मुहूर्त कोणता हे जाणून घेतले आहे. त्याचबरोबर दोन उपायही मी तुम्हाला सांगितलेले आहे. एक आहे अकरा कवड्यांचा उपाय व दुसरा आहे कडुलिंबाच्या पालाचा उपयोग. तर हे दोन्ही उपयोग तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. हे जर केल्याने तुमच्या घरामध्ये भरभराट होणार आहे व तुमच्यामध्ये जे काही निगेटिव्ह ऊर्जा असेल, नकारात्मक असेल ते पूर्णपणे निघून जाणार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.